आज आपण पाहणार आहोत विदर्भातील आणि खानदेशातील पारंपरिक गूळ तुपाची पोळी. हिला कडबू असेही म्हणतात. हा एक पदार्थ नसून संक्रांतीच्या दिवशी घरामध्ये गोडवा आणि समाधान टिकून राहावे याच्यासाठी केला जाणारा हा एक गोडाचा पदार्थ आहे. तर पाहूया संक्रांत स्पेशल एकदम जुनी पारंपरिक रेसिपी. चला तर मग आधी पाहूया पोळीसाठी लागणारे साहित्य. 1.5 कप गव्हाचं पीठ, 1 कप बारीक चिरलेला गूळ, 1 टेबलस्पून बारीक वाला रवा आहे, ह्याच्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ पण 1 चमचा घेऊ शकता. थोडंसं मीठ, 2 टेबलस्पून तूप आणि गरजेप्रमाणे वेलची पावडर आणि पीठ भिजवण्यासाठी पाणी. चवीप्रमाणे मीठ घालायचं, मिक्स करायचं. 1.5 कप गव्हाचं पीठ आहे ते चाळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून मऊसूत असं पीठ भिजवून घ्यायचं. पीठ आपलं मळून झालेलं आहे, त्याला एक 10 मिनटं झाकून ठेवायचं आणि सारण बनवायचं. तवा गरम झाला की 1 चमचा रवा भाजून घ्यायचा. जास्त भाजायचा नाही आहे, साधारणसं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झालेला आहे, काढून घ्यायचा. त्याच तव्यावरती 2 चमचे तूप घालायचं. तूप चांगलं गरम झालं की हा बारीक चिरलेला गूळ घालायचा आणि गूळ आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा. गूळ बारीक चिरायचा म्हणजे पटकन वितळतो. गूळ चांगला वितळलेला आहे. 1 चमचा रवा घालायचा, मिक्स करायचा. अर्धा चमचा वेलची पावडर घालायची, मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचं आणि याला थंड व्हायला ठेवून द्यायचं. 5 मिनटं पीठ मळून घेतलेलं आहे. थोडासा तुपाचा हात घ्यायचा आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ मऊसूत मळायचं, त्याचे गोळे करून घ्यायचे. सारण पण आपलं थंड पण झालेलं आहे. तुम्हाला जर हे सारण भरून पोळी लाटता येत नसेल ना तर तुम्ही अशा पद्धतीने पण लाटू शकता. ह्या सारणाची एक पोळी लाटून घ्यायची. पिठाच्या पण 2 चपात्या करून घ्यायच्या, छोट्या छोट्या अशा 2 चपात्या लाटून घ्यायच्या. थोडे जाडसरच लाटायच्या. ही गुळाची पोळी ठेवायची, त्याच्यावरती ही चपाती ठेवायची आणि खालची चपाती जरा मोठी आहे ना ती तिला अशी दुमडायची. ही माझी पद्धत. ह्याच्यापेक्षा पण सोपी पद्धत असेल तर नक्की सांगा मला कमेंट करून.
आणि हलक्या हाताने लाटून घ्यायची. आणि ह्या पोळ्या आहेत ना त्या जाडच असतात. तव्याला थोडंसं तूप लावायचं आणि पोळी घालायची आणि बारीक गॅस करून तिला शेकून घ्यायची. तूप घालायचं थोडंसं आणि खालच्या साईडने पहिली बघायची शेकली काय, चांगली शेकली ना की तिला पलटी करायची. आणि या बाजूने पण बारीक गॅस करून खरपूस अशी भाजून घ्यायची. चांगली खरपूस अशी भाजायची. जाड आहे, चांगली शेकली पाहिजे ती. गॅस मोठा करायचा नाही, बारीक गॅस करूनच भाजून घ्यायची. थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि अशी चमच्याने दाबून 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 शेकवायची. या साईडने पण तूप लावायचं आणि साईडच्या कड्या ना चांगल्या दाबून शेकवायच्या. अशा पद्धतीने आपली गूळ आणि तुपाची पोळी तयार आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. ही पोळी दुधाबरोबर किंवा ताकाबरोबर खायची नाही तर तुम्ही तुपाबरोबर खाल्लीत ना तरी खूप छान लागते.